धावडा परिसरात अवैध मुरूम उत्खनन, तलाठी व तहसीलदार यांचे हेतुपुरस्पर दुर्लक्ष. भोकरदन तालुक्यातील धावडा परिसरात मोठ्या प्रमाणावर अवैध मुरुमाचे उत्खनन जेसीबीने सुरू आहे. महसूल विभागाचे व तहसीलदाराचे हेतुपुरस्पर दुर्लक्ष केले जात आहे. शासनाचा मोठा महसूल बुडत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. धावडा परिसरात भर दिवसा विविध भागांतून शासकीय जमिनीचे जेसीबीने खोदकाम करून मुरुमाचे अवैध वाहतूक सुरू आहे. तसेच यावेळी भोकरदनचे तहसीलदार संतोष बनकर यांच्याशी महाराष्ट्र माझा न्यूजचे प्रतिनिधी मझहर खान पठाण यांनी संपर्क केला असता त्यांना मी बिझी आहे, थोड्या वेळाने कॉल करतो आणि फोन कट करून दिला. त्यानंतर धावडाचे तलाठी यांच्याशी संपर्क केला असता ते कॉल उचलत नाही. ट्रॅक्टर आणि जेसीबीवाले सांगतात, आम्ही तहसीलदार आणि तलाठीला हप्ता देतो, तुम्हाला काय करता येईल ते करा, आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही, अशी भाषा ट्रॅक्टर आणि जेसीबीवाले स्थानिक नागरिकांना करत आहेत. या अवैध मुरुम वाहतूक माफियांवर कायदेशीर कारवाई होईल का, अशी सर्वसामान्य नागरिकांमधून विचारणा होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भोकरदन तालुका प्रतिनिधी मझहर खान पठाण, जालना.